अनुभव मंडपाची स्थापना करून महात्मा बसवेश्वरांनी सर्व जातीधर्माच्या लोकांना एकत्र आणलं आणि सामाजिक तसंच सांस्कृतिक क्रांती घडवून आणली. बसवेश्वरांनी माणसांची ज्ञानलालसा वाढवली आणि विवेकवृत्ती वाढवली. महात्मा बसवेश्वरांमुळे माणूस प्रगल्भ झाला असं मत प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार यांनी व्यक्त केलं. बसव व्याख्यानमालेच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur आतील वीरशैव लिंगायत समाज, बसव केंद्र, चित्रदुर्ग मठ आणि राणी चन्नम्मा महिला मंडळाच्या वतीनं तीन दिवसीय बसव व्याख्यानमाला पार पडली. तिसऱ्या दिवशी लातूर इथले प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार यांनी अखेरचं पुष्प गुंफलं. सुरुवातीला विलास आंबोळे, राजेशेखर तंबाखे, सरलाताई पाटील, सुषमा झगडे, सी व्ही चौगुले यांच्या हस्ते प्राचार्य नागोराव कुंभार, सुरेश शिपूरकर, प्राध्यापक सुभाष महाजन, गोरख माळी यांचा सत्कार करण्यात आला. विचारवंत आणि समाज या विषयावर प्राचार्य नागोराव कुंभार यांनी मार्गदर्शन केलं. गौतम बुद्धांनंतर बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती घडवली. बसवाण्णांचा हा विचार पुढं महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज अशा महापुरुषांनी जोपासला. म्हणूनच बसवाण्णांचं साहित्य आजही समाजाला मार्गदर्शक आहे. विचारवंतच खऱ्या अर्थानं समाजाला योग्य दिशा दाखवू शकतात, त्यासाठी बसवेश्वर समजून घेणं गरजेचं असल्याचं प्राचार्य कुंभार यांनी सांगितलं. यावेळी दत्तात्रय घोटुगडे, प्राध्यापक टी सी पाटील, अंकिता निल्ले, यश आंबोळे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.